कशासाठी जनता टॅक्स भरते की त्यांना सुखसोयी भेटल्या पाहिजे म्हणून भरतात ना. आणि तुमचं अधिकारी म्हणून जर दुर्लक्ष असेल तर कसं होईल? आज म्हणून आम्ही म्हणत आहोत की काम करो वरना खुर्ची खाली करो, हे आमचं सरळ म्हणणं आहे तुम्हाला.
आज कोणी नगरसेवक नाही, आपल्यावर कोणाची वचक नाही म्हणून आपण पाहिजे तसं चालायचं. तुमचा एक तरी अधिकारी एसी कॅबिनच्या बाहेर निघून प्रभागामध्ये शहरामध्ये फेरफटका मारून बाहेर निघून निघाला आहे का की शहरामध्ये काय चालू आहे, कुठल्या पद्धतीचे प्रॉब्लेम आहे? म्हणजे जे कागदानं लिहून येईल तेवढ्याच तक्रारी न बाकीच्या तक्रारी नाही का?
या ठिकाणी उपस्थित मनसेचे पदाधिकारी तसेच maharashtra सैनिकांनो, आजचं आपलं आज maharashtra नगरपालिकेमध्ये आपण मनपा प्रशासनाला जाब विचारासाठी या ठिकाणी आलो आहे. जवळपास सर्व नगरसेवकांचा कार्यकाल संपून या ठिकाणी प्रशासक राज लागलेला आहे आणि या प्रशासक राजामध्ये नागरिकांचे कुठल्याही समस्या, नागरिक समस्या सोडवण्यात येत नाही. त्याच्यामुळे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहरतर्फे आपण या ठिकाणी या प्रशासनाला जाब विचारणार आहोत. कारण की तुम्ही बघत असाल की ज्या प्रमाणात पथदिव्यांची दुरुस्ती व्हायला पाहिजे त्या प्रमाणात पथदिव्यांची दुरुस्ती होत नाही. ज्या प्रमाणामध्ये नाली सफाई व्हायला पाहिजे त्या ठिकाणी नाली सफाई होत नाही. तसेच पाणी पुरवठा शहरामध्ये विस्कळीत झालेला आहे, त्याचं नियोजन नाही. जागोजागी लिकेजेस आहे, कुठली दुरुस्ती त्या ठिकाणी नाही. अशा पद्धतीचं जर मनपा प्रशासनमध्ये, प्रशासक राजमध्ये जर कारभार चालत असेल तर आपण एक maharashtra सैनिक म्हणून हे सगळं निमूटपणे सहन करणे कदापि आपल्याला शोभणार नाही. म्हणूनच सातत्याने मनपा अधिकाऱ्यांना फोनद्वारे सूचना करून लाईट पथदिव्यांच्या दुरुस्तीबाबत सूचना केल्या. प्रभागामध्ये नियमित सफाई होत नाही. प्रभागामध्ये आठवड्यातून एकदा सफाई कामगार येत आहे. त्याचबरोबर नियमित पाणी पुरवठा होत नाही आहे. अमृत योजनेअंतर्गत खोदलेले रस्ते दुरुस्त केले नाही. अमृत योजनेअंतर्गत टाकण्यात आलेल्या पाईपलाईनमध्ये पाणी नाही. अशा पद्धतीचा कारभार मध्ये सुरू आहे आणि आज आपण सर्व maharashtra सैनिक या अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये जाऊन आपण त्यांना विचारत आहोत. सोशल मीडियावर एक प्रचलित असं मीम्स आहे, जल्दी हटो जल्दी हटो. तर आपण या जल्दी हटोला जरा समोर एक दोन चार शब्द लावले. आपण या ठिकाणी अधिकाऱ्यांकडे जाणार आहोत आणि त्यांना आपल्या या बहिऱ्या झालेल्या प्रशासनाला भोंग्याद्वारे विचारणार आहोत की काम करो वरना जल्दी वहां से हटो. तुम्ही म्हणा एकाच वेळी, काम करो वरना, काम करो वरना, काम करो वरना, लाइट दुरुस्त करो वरना जल्दी जल्दी वहां से हटो वरना लाइट दुरुस्त करो. जल्दी वहां से हटो, जल्दी वहां से हटो, जल्दी वहां से हटो, जल्दी वहां से हटो, नाली सफाई करो, जल्दी वहां से हटो, जल्दी वहां से हटो. अशा पद्धतीने जे मनपाचं बहिर प्रशासन आहे त्याला जाग आणण्यासाठी आपण आज या ठिकाणी काम करत आहोत. मनपा प्रशासनाला कुठल्याही निवेदनाची भाषा समजत नाही. त्यांना साध्या रिक्वेस्ट केलं तर ते कुठल्याच पद्धतीने त्याला गांभीर्याने घेत नाही. आज चंद्रपुरातली जनता कशा पद्धतीने या ठिकाणी समस्याग्रस्त आहे आणि हे अधिकारी वातानुकूलित कॅबिनच्या बाहेर निघून त्या चंद्रपूर शहरामध्ये फेरफटका मारून कुठल्याही पद्धतीचा जनतेला कुठला त्रास होतो याची माहिती घेत नाही आहे. म्हणूनच आज आपण सर्वजण त्या ठिकाणी जायचं आहे.
वर्ष येतो, त्यातली भेट पहिल्यांदाच आहे. हो, लाईट मेंटेनन्स म्हणजे काय की शहरामध्ये एखादी नादुरुस्त एखादी कॉन्ट्रॅक्टर नेमला आणि लाईट मेंटेनन्सच्या नावाखाली ते नादुरुस्त लाईट त्याला सुधरवायचे आहे, बरोबर. मग शहरामध्ये हजारो लाईट बंद असेल आणि 20 लाईटाची फक्त तक्रार आली असेल तर तो 20च दुरुस्त करेल का? मग तो शहरामध्ये किती लाईट बंद आहे, कुठं अंधार आहे, कुठले सर्किट उडले आहे, कुठले केबल बदलावा
आम्ही काम करणारी एक नवीन एजन्सी नियुक्त केली आणि थोडासा थोडा काही दिवस त्रास होतो, 2-3 दिवसात पूर्ण
नाही. त्रास हा 2-3 दिवसाचा नाही. प्रशासक राज लागला तेव्हापासून तर ठेकेदारांना सगळ्यांना मोकळीक आहे, सगळ्यांना अभय आहे, तुम्ही काम करा का नका करू, तुम्हाला बिल भेटणार म्हणजे भेटणार. भागामध्ये हप्त्यातून फक्त एक वेळा सफाईवाले येऊन राहिले, मग बाकीचे 6 दिवस काय करायचं आपण?
हे दोन लोक येतात.
आणि नाले सफाई नियमित होऊनच नाही राहिली ना. गाड काढला तर तो उचलल्या जात नाहीये, पूर्ण नाल्या भरगच्च भरले आहे, तुमचा मॅन पॉवर अपुरा पडत आहे, कुठला रिपोर्टिंग नाही. सार्वजनिक उत्सव राहते साधे आपण रोड रस्ते नाल्या साफ करू शकत नाहीये. म्हणजे जे साफसफाई करायचं, एखादी कुठला चौक असेल तो साफ करायचा आहे म्हटलं, त्याच्यासाठी माणसं मिळत नाही. एवढा गणपती उत्सव झाला, शारदा उत्सव झाला, आपण काही सफाई करू नाही शकलो. लोकांना वाटते का नगरसेवक आहेत तर म्हणून ते सांगत आहे आपल्याला.
नाही, गणपती उत्सवामध्ये तर आपण रात्री पूर्ण सफाई केली.
सर ते तसं नाही म्हणतो मी. गणपती उत्सव म्हणजे एखाद्या चौकामध्ये मंडळाचा गणपती बसते प्रत्येक प्रभागामध्ये, आणि तिथं जर एखादी घाण असेल, कुठं शेण पडलेलं असेल, कुठली कचरा टाकलेला असेल, तर असे ठिकाणं आपण साफ करत होतो. झाडू मारून प्रत्येक चौकातले प्रमुख रस्ते साफ करत होतो. आज ह्या सगळ्या गोष्टी काहीच होऊन नाही राहिल्या. आज रस्त्यालगत कुठलं झुडपं वाढले असेल ना तर सफाई कामगाराच्या माध्यमातून ते आपण ते गवत ते झुडपं काढून घेत होतो. प्रभाग कसा नीटनीटका दिसत होता. आता तुमचं मनुष्यबळ कमी पडत आहे आणि त्याचं नियोजन नाही आहे. तुम्हाला सांगतो, तुमच्या विभागामध्ये 500 मीटर नाली साफ जर केली असेल तर त्याचा रिपोर्टिंग 1000 मीटरचा येत आहे. आणि माझ्याकडे स्टिंग आहे, मी जेव्हा खुलासा करायचा तेव्हा मी करील मी ते.
अशा पद्धतीनं कामं चालू आहे. सफाई विभाग मला पूर्ण नीट नेटकं पाहिजे, ते पुरेसा मेन पॉवर नियोजन पाहिजे.
चालेल भाऊ, मी उद्या येतो पूर्ण.
तुमचा ना सुपरवायझर रिपोर्टिंग करत ना तुमचा कुठला शिपाई रिपोर्टिंग करत, मग माहीत कसं पडेल आम्हाला?
मी स्वतः उद्या येतो.
माझा नाही, मी शहराचा विचार करत आहोत, शहराबद्दल बोलत आहोत.
शहराचा प्रॉब्लेम आहे हो, एका वार्डासाठी नाही बोलला कोणी, पुरा शहराचा प्रॉब्लेम आहे.
आज मी हवेली गार्डन पाहिलं, आज
नाही, ठीक आहे ना. सुरुवात म्हणजे एका वार्डावरून तर समजेल
भाऊकडून सुरुवात करू.
मी काय म्हटलं, आज हवेली गार्डन झालं, आज राष्ट्रवादी नगर झालं, बाबूपेठ झालं, इंदिरानगर झालं, संजय
आपल्याला.
नाल्या साफ होत नाही ना बिलकुल.
नगर झालं, बंगाली कॅम्प झालं,
एक टॅक्स पावती आली का दुसऱ्या दिवशी तुमचा माणूस ना का बॅग घेऊन उभा राहतो कुंभकर्णासारखा.
बंगाली कॅम्प झालं, असे कित्येक ठिकाणं आहे जिथं बघा हे अशा पद्धतीच्या नाल्या भरलेल्या आहेत.
आहेत का? बरं, मग तारीख घेऊन द्या, कारण ते मलाही माहिती होतं असेल म्हणून.
सहा सहा निवेदन दिलं आम्ही साहेबांपर्यंत.
तर त्यांना तारीख मागून द्या मग.
तर हे असं जर नियोजन असेल तर आपण खरंच शहर स्वच्छ करू शकतो.
मी थोडंसं महालाचं काम चालू आहे.
आपण स्वच्छ चंद्रपूरमध्ये पुरस्कार घेतलेली महानगरपालिका आहे आणि प्रशासक राजमध्ये ते सगळं नाव आपण डुबवून राहिलो आहे. पाणी पुरवठा विभागामध्ये पाणी पुरवठ्याचं काम कसं चालू आहे? अनियमित पाणी पुरवठा आहे, कुठल्याच पद्धतीनं पूर्ण वेळ म्हणजे चांगलं पुरेल असं पाणी सोडल्या जात नाहीये. काही ठिकाणी नळाला पाणीच येत नाही. जागोजागी अमृत योजनेचे लिकेजेस पडलेले आहे, अमृत अंतर्गत खोदलेले गड्डे बुजवले नाही. शहरातले प्रमुख रस्त्यावर काही गड्डे पडले आहे प्रभागामध्ये, ते नाही बुजवले जात. म्हणजे हे जे कामं व्हायचे, सोशल कामं आपले जे महानगरपालिका अगोदर जबाबदारीनं करायचे, हे कुठलेच कामं होत नाहीये. असं नाही राहत प्रशासक राज. म्हणजे आज कोणी नगरसेवक नाही, आपल्यावर कोणाचे वचक नाही म्हणून आपण पाहिजे तसं चालायचं. तुमचा एक तरी अधिकारी एसी कॅबिनच्या बाहेर निघून प्रभागामध्ये शहरामध्ये फेरफटका मारून बाहेर निघून निघाला आहे का की शहरामध्ये काय चालू आहे, कुठल्या पद्धतीचे प्रॉब्लेम आहे? म्हणजे जे कागदानं लिहून येईल तेवढ्याच तक्रारी ना, बाकीच्या तक्रारी नाही का? जेव्हा नगरसेवक होतो तर आम्ही फिरत होतो ना सर, आम्ही प्रभागात फिरत होतो, जागोजागी पाहत होतो. मी स्वतः जिथं घाण असेल तिथले रिपोर्टिंग देत होतो, फोटो काढून पाठवत होतो. आम्ही रात्री फिरून खंब्याचे लाईट बंद, खंब्याचे लाईट घेत होतो. म्हणजे अशा पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी काम करत होतो. आता आम्ही नाहीये तर अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे ना, त्या त्या विभाग प्रमुखाची जबाबदारी आहे ना, त्याच्या त्याच्या विभागाचं व्यवस्थित काम झालं पाहिजे. म्हणून
सांग बरोबर सर,
पाणी पुरवठ्याचा
तुमच्या इकडे मॅक्झिमम ट्यूबवेल आहे.
नाही, माझा मी गोष्ट नाही करता सर, मी पूर्ण शहराची गोष्ट करत आहोत.
नाही, स्पेसिफिक नाही, स्पेसिफिक सांगितलं तर आपण सांगू ना.
तुम्ही माझ्यापासून सुरू नका करू. आज मी चंद्रपूर शहराचा शहराध्यक्ष म्हणून या ठिकाणी आलो आहे.
नाही, बरोबर आहे.
मी कुठल्या एका प्रभागाचं नेतृत्व करणारा म्हणून नाही आलो.
तुम्ही जिथे कुठे प्रॉब्लेम आहे स्पेसिफिक दिला.
जिथे कुठं म्हणजे तुमच्या हवेली गार्डन मध्ये अमृत योजनेचं काम शून्य आहे, तिथले पूर्ण रस्ते खोदले आहेत, तिथं पाणी येत नाही. अमृत योजनेअंतर्गत बऱ्याच शहरामध्ये पाईपलाईन टाकली जिथं नुसती पाणी नाही येऊन राहिलं, हवा येऊन राहिली.
सुकून प्रभागात बी पूर्ण अजून संपूर्ण खड्डे तसेच पडलेले आहेत संपूर्ण.
मग आपण जेव्हा रस्ते फोडले, पाईपलाईन टाकली, आपण जेव्हा रस्ते फोडले, पाईपलाईन टाकली, ते दुरुस्त करणंही त्याचं काम होतं, आपलं काम होतं.
तुम्ही एकदा फेरफटका मारा तुमच्या तिथं.
आणि त्याला नळ पाणी येते का नाही हे पाहणंही आपलं काम होतं. जुन्या पाईपलाईन बंद केल्या, नवीन पाईपलाईन चालू केल्या, नवीन पाईपलाईनला पाणी येत नाही आणि जुन्या पाईपलाईन अगोदरच बंद करून ठेवलं. म्हणजे इकडूनही गेले लोक, तिकडूनही गेले लोक. बाबूपेठ झालं, हवेली गार्डन झालं, त्याच्यानंतर राष्ट्रवादी नगर झालं, बंगाली कॅम्प झालं, असे कित्येक ठिकाणं आहे सर. आता काय काय सांगावं तुम्हाला. म्हणजे आम्ही असं एखादी मोर्चा किंवा एखादी जाब विचारासाठी आलो म्हणजे तेव्हाच तेवढ्याच पुरतं का, बाकी इतर वेळेस नाही. आता आपली तर मजाच आहे ना, सभागृह आहे ना, सभागृहामध्ये प्रश्न विचारले जातात ना, आपण कोणाला जबाब देऊ शकत. शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मोकाट जनावरं फिरत आहेत, कुत्र्यांचा हौदोस वाढलेला आहे, डुकरांचा हौदोस वाढलेला आहे आणि याचं नियोजन होताना दिसत नाही.
नाही, मोकाट जनावर.
Yeah.